महाराष्ट्र विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्तानं महाविकास आघाडीचे आपल्या भागाचे लोकप्रिय उमेदवार राजकुमार पुराम यांच्या पंजा या चिन्हाला मतदान करून त्यांना बहुमताने निवडून द्यावं ही विनंती करायला मी आपल्यापर्यंत इथं आलेलो आहे. या कार्यक्रमाला आपल्याला ज्यांनी मार्गदर्शन केलं ते आपल्या भागाचे लोकप्रिय खासदार नामदेवराव किरसान साहेब, आदरणीय AICCचे या भागाचे प्रभारी प्रदीप मानजी, ज्यांनी आपल्याला आत्ता छत्तीसगडी भाषेमध्ये गाणं ऐकवलं, हे आपल्या छत्तीसगडचे आमदार प्रदीपजी लहरियाजी, आदरणीय आमचे तालुका अध्यक्ष आणि या भागाचे जिल्हा परिषद सदस्य संदीप भाटियाजी, महिला काँग्रेसचे अध्यक्ष जिल्हा परिषद सदस्य वंदना काळे, शिवसेनेचे नेते सुनील मिश्राजी, आमच्या जिल्हा परिषद सदस्य उषाताई शहारे, आमच्या जिल्हा परिषद सदस्य धरमगुडेताई, आरती जांगडेजी, या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आदरणीय बगडियाजी, माजी पंचायत समितीचे सभापती डॉक्टर कोंबरेजी, आता मंच फार मोठा, मी सगळ्यांचं नाव न घेता आदरणीय मंच उपस्थित माझ्या माता बहिणी, सगळे वडीलधारी मंडळी, युवक मित्र, पत्रकार बंधू, मी निवडणुकीची प्रक्रिया जेव्हापासून सुरू झाली, प्रचार सुरू झाला, तेव्हापासून मी महाराष्ट्रामध्ये सगळीकडे फिरतोय. मी अजूनपर्यंत साकोली विधानसभेत गेलो नाही, मी पण उमेदवार आहे, पण अजूनपर्यंत मी साकोली विधानसभेच्या प्रचारामध्ये पोहोचलो नाही. फक्त आता उद्याचा आणि परवाचा दिवस आहे. पण या ठिकाणी मी आपल्याला सांगतो की महाराष्ट्रामध्ये जे वातावरण आहे आता, त्या वातावरणामध्ये हे एकदम स्पष्ट झालेलं आहे की महाराष्ट्रातलं भ्रष्ट भाजपचं एकनाथ शिंदेचं सरकार हे सत्तेतून लोकांनी काढायचा निर्णय घेतलेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार हे येणार, हे काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे.
आणि खऱ्या अर्थानं आज मी मगाशी सकाळी आता दुपारी आम्ही आमगावात होतो. याही भागामध्ये आपण सगळ्यांनी कमर कसलेली आहे की राजकुमार पुराम यांच्या पंजा चिन्हाला मतदान करून त्यांना बहुमतानं निवडून देण्याचा मानस आपण लोकांनी केला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचा मी धन्यवादही करतो. खरं तर भाजपबद्दल मी फार काही बोलावं असं मला वाटत नाही, कारण की त्यांनी शेतकरी विरोधी भाजप आहे हे आता सिद्ध झालेलं आहे. शेतकऱ्यांच्या नावाने मतदान घेतलं, शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू, शेतकऱ्यांच्या पिकाला दीडपट भाव देऊ, पण उलट केलं, शेतकऱ्यांच्या शेतीच्या मालाचा भाव कमी केला, शेतीचा खर्च वाढवला, डिझेल असेल, खत असेल, बियाणं असेल, औषध असेल, सगळ्या किमती वाढवल्यात, पण शेतकऱ्यांच्या शेतीच्या मालाला भाव द्यायचा नाही हा मानस त्या लोकांनी केलेला आहे. पण आपलं सरकार महाराष्ट्रामध्ये येणार आहे, आल्यानंतर आम्ही एक निर्णय करतोय धान उत्पादकांसाठी. आता 2300 रुपये अजूनही केंद्र सुरू व्हायला आहे. धान विकलं आपण दिवाळीच्या काळामध्ये, आम्हालाही माहिती आहे, पण दर एका एकरामध्ये जे धानाचा आपला एव्हरेज दिला जातो त्याप्रमाणे 1000 रुपये बोनस धान उत्पादक शेतकऱ्याला देण्याचा निर्णय आम्ही त्या ठिकाणी करतो आहे. जवळपास 3300 रुपये आमच्या धान उत्पादकाला मिळाला पाहिजे एका क्विंटलवर, ही भूमिका त्याच्यामधली आहे. त्याचप्रमाणे शेतीवर आधारित उद्योग उभे करणं आणि शेतीतला खर्च कमी करणं, मनरेगाच्या माध्यमातून शेतीमध्ये कामं आपल्या मजुरांच्या हाताने करायचं, कारण की आमच्या भागामध्ये आपण पाहतोय की हातावर कमवणारा खाणारा जी लोक आहेत त्याला बारमाही कामं नाही मिळाली. 100 दिवसाचं मोदींनी डिक्लेअर केलं की 100 दिवस आम्ही काम देऊ, 100 दिवस काम आपल्याला गरिबा लोकांना दिलं नाही. पण आपलं सरकार आल्यानंतर मनरेगामध्ये शेतीतली कामं घेतली जातील, जेणेकरून शेतीतला खर्च त्यामध्ये कमी केला जाईल आणि शेतीला ताकद, शेतकऱ्यांना ताकद दिली जाईल. खर्च कमी करून त्याला जास्त फायदा कसा देता येईल हा प्रयत्न महाविकास आघाडी सरकार महाराष्ट्रामध्ये करेल, या पद्धतीची ग्वाही आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो आहे. 3 लाखाचं कर्ज आम्ही माफ करणार सरसकट, आणि त्या माध्यमातून एकदा कर्जाच्या बाहेर आमचा शेतकरी आला पाहिजे, ही भूमिका त्याच्यातली आहे. जे रेग्युलर शेतकरी आहे त्याला 50,000 रुपयाचं प्रोत्साहन द्यायचं आणि शेतकऱ्याला एकदा ताकदीनं आर्थिक उभा करायचा हा संकल्प आपण त्या ठिकाणी घेतलेला आहे. त्याचप्रमाणे खरं तर आपल्या भागामध्ये पाण्याच्या सुविधा, कारण की आपला हा संपूर्ण भाग कोरडवाहू आहे, या भागामध्ये पाण्याचा सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे. शेतीला पाणी नाही, पिण्याचं पाणी नाही, कुठला उद्योग आपण आणायचं म्हणलं की त्याला पाणी नाही. आपण महाराष्ट्रामध्ये नदीजोड प्रकल्पाचा एक सुरुवात महाराष्ट्रामध्ये करणार आहोत. या सगळ्या लहान मोठ्या नद्या जोडून शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी टाकायचं आणि आपल्या भागातले जे तलाव आहेत या तलावांची खोलीकरण, कारण की आपला गोंदिया भंडारा जिल्हा हा तलावांचा जिल्हा आहे, असा एक गाव नाही की ज्याच्यात तलाव नाही. आणि या सगळ्या तलावाचं खोलीकरण करायचं, त्यालाही स्टोरेज टँक करायचं, त्याचे कॅनल, त्याचे वेस्टवेअर, पाटचाऱ्या ह्या सगळ्या चांगल्या करायच्या. बारमाही पाणी त्या तलावात राहिलं पाहिजे, जेणेकरून मच्छीमार करणारी जी लोक आहेत आपली ढिवर समाजाची, त्यालाही बारमाही पाणी त्या ठिकाणी मिळालं पाहिजे. आणि ह्या तलावाचं सगळं लीज जे आहे, कारण की आपल्याला जिल्हा परिषद आणि स्टेटच्या माध्यमातून लीज घेतलं जातं, ढिवर समाजाच्या तलावांचा आणि जे परंपरागत मच्छी मारणारे ढिवर समाजाचे लोक आहेत त्यांना लीज माफ केलं जाईल आणि त्यांना फ्रीमध्ये ते तलाव दिले जातील आणि बारमाही पाण्याची व्यवस्था त्या ठिकाणी केली जाईल. अशा पद्धतीचं धोरण त्या ठिकाणी राहणार. पाणी त्याची बाणी ही भूमिका आहे आणि म्हणून आपली ती भूमिका आहे की महाराष्ट्रामध्ये त्या पद्धतीचं धोरण, कारण की आमचं सरकार आपल्या आशीर्वादानं जे महाराष्ट्रात येते आहे ते शेतकऱ्यांचं सरकार असावं, ते गरिबांचं सरकार असावं, बेरोजगारांच्या हाताला काम मिळणारं सरकार असावं आणि या राज्यामध्ये महागाई कमी करणारं सरकार असावं. हे धोरण जे छत्रपती शिवाजी महाराजांचं धोरण होतं ते रयतेचं राज्य राहावं, त्या पद्धतीचं धोरण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार करेल अशा पद्धतीचा विश्वास महाराष्ट्राच्या जनतेला आम्ही दिला आणि महाराष्ट्राच्या जनतेचा आशीर्वाद या निमित्तानं आम्हाला मिळतो आणि ते पूर्ण कृतीमध्ये उतरवायचं हा त्याच्यातला महत्त्वाचा भाग आहे. एक गोष्ट महत्त्वाची आहे की जसं आपल्याला सांगण्यात आलं असेल की आता आपण महिलांना दर महिन्याला 3000 रुपये देऊ. ते लाडकी बहिणीचे 1500 रुपये देतात. ते म्हणतात की आम्ही विरोध करतो, आम्हाला विरोध करायचा नाहीये. गरिबांना पैसे मिळत असतील त्याला विरोध करायचा कुणाला कारणच नाही. पण त्याची जी जाहिरात झाली, भाजपवाले आता पण जाहिरात करतात. तुम्ही कुठला मोबाईल उघडला त्याच्यामध्ये ते लाडक्या बहिणीची जाहिरात त्यांची पाहायला मिळेल. कुठं बोर्ड पाहिले त्यांचे लाडक्या बहिणीच्या जाहिरात. 1500 रुपये तुम्हाला दिले आणि 6000 कोटी रुपये सरकारच्या तिजोरीतून, म्हणजे तुमचे पैसे, त्याची उधळपट्टी या लोकांनी केली. टीव्हीवर जाहिराती, पेपरवर जाहिरात, मोबाईलवर जाहिरात, असा कुठला भाग नाही की 1500 रुपयामध्ये यांनी एवढी मोठी जाहिरात करून टाकली की आम्ही फार मोठा उपकार केला बहिणीवर.
पण हे इतके बैमान भाऊ निघाले, एकीकडे 1,500 रुपये तुम्हाला दिलेत आणि एकीकडे त्याच महिन्यामध्ये महागाई वाढवली. खाण्याच्या तेलाचा भाव वाढवला, किराणा सामानाचा भाव वाढवला, पेट्रोल डिझेलचे भाव वाढवले. 1,500 रुपये दिले आणि 5,000 रुपये तुमच्याजवळून काढून घेतले. हे पक्के बनिया आहेत भाजप. आणि यांनी या पद्धतीनं बहिणींना फसवलं आणि आता बहिणीकडून अपेक्षा करतात की मतं माग आम्हाला द्या. म्हणून ह्या बैमान भावांना धडा शिकवायची संधी तुमच्या हातात आलेली आहे. 3,000 रुपये आम्ही देऊ. पण मी तुम्हाला मगाशी सांगितलं की जेव्हा आमच्या भागामध्ये पाणी सगळीकडे निर्माण आम्ही करू त्यावेळेस शेतीवर आधारित उद्योग उभे करू आणि गृह उद्योगाची मोठ्या प्रमाणात क्रांती करू. आपण धानाचा कोंडा आणि तांदूळ एवढंच आपल्याला माहिती आहे. तुम्हाला सांगतो की कोंड्यापासून प्रक्रिया करण्याची व्यवस्था आहे. तांदळावर सुद्धा खूप साऱ्या प्रक्रिया करतात आणि गृह उद्योगाच्या माध्यमातून त्याला मोठी ताकद आपल्याला देता येते. महिलांना ह्या योजनेचं नाव आमच्या गृहलक्ष्मी आहे. आमची महिला लक्ष्मीसारखी राहिली पाहिजे, ती आर्थिक मजबूत झाली पाहिजे आणि गृह उद्योगाच्या माध्यमातून त्यांना रोजगार घरी देता आलेत अशा पद्धतीचा प्रयत्न त्या ठिकाणी केला जाईल. जेव्हा पाणी आपल्याकडे वाढेल त्यावेळेस आपल्याला पिकं काय घ्यायचे ते ठरवायचं आपल्याला काम. आपल्या भागातल्या वस्तू तांदूळ कुठल्या क्वालिटीचा पिकवायचा आणि नुसता गोंदियाच्या बाजारातच नाही तर तो जगाच्या बाजारामध्ये पोहोचेल अशा पद्धतीची व्यवस्था करायची. मी तुम्हाला सांगतो की आपल्या भागाला मागासलेला भाग म्हणतो. माझा जन्म गोंदिया भंडारा जिल्ह्यातला आहे. माझ्या जिल्ह्याला कोणी मागासलेला म्हणतो त्या स्वाभाविक आहे की त्रास होतो. पण आता जी संधी आपल्याला महाराष्ट्रात मिळते आहे या संधीचा फायदा आपल्या गोंदिया भंडारा जिल्ह्यासाठी घेऊन या जिल्ह्याचा सर्वांगीण विकासाचं जे स्वप्न आपण पाहिलेलं आहे ते पूर्ण करण्याची वेळ आता तुमच्या आमच्या हातात आली. पैशाच्या भरोश्यावर समजा भाजपवाले राजकारण करायला निघाले असतील आणि या उमेदवाराला राजकुमार पुरामला सांगत असतील की हा फकीर आहे, फकीराचा आशीर्वाद मोठा असतो बरं. झोळी घेऊन जो साधू फिरतो त्यांना आशीर्वाद दिला तर तो लागतो. त्याला साधू असतो ना तो फकीर आपला झोळी घेऊन फिरतो आणि तो येतो आपल्याला आशीर्वाद देतो, त्याचा आशीर्वाद लागतो. पण ह्यासारख्या भ्रष्टाचारानं पैसे कमवलेली लोक लोकशाहीच्या व्यवस्थेमध्ये आम्ही गरीब माणसाला तिकीट दिली, सामान्य माणसाला तिकीट दिली, एक प्रशासकीय अनुभव असलेल्या माणसाला तिकीट दिली, तर त्यांना एवढं पैशाचा गरमी, भ्रष्टाचाराने कमवलेल्या पैशाची गरमी आहे.
आणि ज्याला कोणाचा सन्मान ठेवायचाच नसेल तर अशा लोकांना आपल्याला त्याची जागा दाखवायची संधी आपल्याला मिळालेली आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की ही निवडणूक एका दिवसाच्या पैशाची नाही आहे. दारू पाजली, चिवडा चारला, आम्हाला पैसे आणून दिले, ही निवडणूक त्याची नाही आहे. ही निवडणूक आपल्या अस्मितेची आहे. मी आपल्याला सांगतो की वणीमध्ये त्यांनी भाजपवाल्यांची मीटिंग होती. त्या मीटिंगमध्ये तिथं आमचा कुणबी समाज मोठ्या प्रमाणात आहे. तिथं काय केलं की हा चंद्रपूरचा माजी खासदार, केंद्रात मंत्री होता हंसराज अहिर, ते त्याच्या समोर ती मीटिंग चालली होती. तिथं एका कार्यकर्त्याने म्हणाला की ही कुणबी कुत्र्याची जात आहे. तिथल्या आपल्या कुणबी समाजाच्या भाजपच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी सांगितलं हे तुम्हाला असंच म्हणता येणार नाही. तिथं त्याला इतकं बदललं त्यांना भाजपवाल्यानं, उलटी त्याच्या नावाने केस टाकली आणि उलटी केस टाकून त्याला टाकला आणि तो व्हिडिओ बाहेर आला. मला त्याच्यातलं काही राजकारण करायची मनात इच्छा नव्हती, पण मी सांगितलं की फडणवीस आणि नरेंद्र मोदींनी या विषयाची माफी मागावी, हा विषय संपवावा. पण हा फडणवीस काय म्हणतो, कुत्रा इमानदार असतो. आता मला एक म्हणा की आपल्या ओबीसी समाजाला ज्यांना कुत्रा म्हणला त्याला आपल्या इकडचे आपले सगळे ओबीसी लोक ह्या भाजपवाल्यांना मत मारणार का? आता हा म्हणतो कुत्रा इमानदार आहे, तर आता याला बनवणं आपण दारात उभा ठेवणं फडणवीसाला. सांगायचं तात्पर्य असं की ही जी काही परिस्थिती आहे या परिस्थितीला ओळखलं पाहिजे. शेतकऱ्याला मारलं, आमच्या शिकलेल्या मुलामुलींचं आयुष्य बर्बाद केलं भाजपनं, महागाई वाढवून गरिबांचं जगणं मुश्किल केलं. अशा भाजपला आपण मत मारणार काय? मी तर तुम्हाला योजना सांगितल्यात. आरोग्याच्या बद्दलच तुम्हाला सांगतो की आपल्या दवाखान्यामध्ये जा, सरकारी सरळ जा आणि आडवंच बाहेर निघतात. डॉक्टर नाही, नर्स नाही, औषधी नाही, तिथं सगळ्या घाणीचं साम्राज्य, कारण स्टाफच नाही आहे. आम्ही धोरण असं स्वीकारलं की हे सगळे सरकारी दवाखाने चांगले करायचे आणि हे सगळे सरकारी दवाखाने चांगले करून आजार जे आहेत, मग कॅन्सर असेल, हार्ट अटॅक असतील, ॲक्सिडेंट असेल, या सगळ्या आजाराला आता 5 लाख, 10 लाख, 15 लाख असे पैसे लागतात. महात्मा ज्योतिबा फुल्याच्या योजनेच्या माध्यमातून आपल्याला 2.5 लाख रुपये मिळतात, पण तेही भेटत नाही. आपल्या संपत्त्या विकायच्या ना आपण जरी आपल्या जगासाठी तो प्रयत्न करायचा, म्हणून आम्ही आमचं सरकार आल्यानंतर एक धोरण आम्ही स्वीकारतोय. आमचं धोरण असं राहणार की 25 लाख रुपये कुठल्याही जातीचा, कुठल्याही धर्माचा, तो फक्त महाराष्ट्राचा असावा या पद्धतीचं एक त्याला आधार कार्ड द्यावं लागेल आणि त्याला 25 लाखापर्यंतचा खर्च महाराष्ट्र शासन खर्च करेल आणि त्याला त्याच्यातून बाहेर काढला जाईल. डॉक्टरकडे गेले तर तो औषधीची चिठ्ठी लिहिते. औषधीची चिठ्ठी डॉक्टरांची असेल ते औषध आपण काय करतो, डॉक्टर तर चिठ्ठी देऊन देते, पण पैसे नाही म्हणून आपण घेत नाही आणि घरात ते चिठ्ठी राहते आणि आपण खाटेवर झोपलो राहतो आणि तिथंच मरतो. आम्ही धोरण स्वीकारतोय की औषध सुद्धा त्याच्यामध्ये फ्री आपल्या लोकांना द्यायची आणि त्याला जगण्याची संधी उभी करून द्यायची, हे आमच्या शासनाचा उद्देश राहणार. म्हणजे एकीकडे आम्ही लोक या रयतेचं राज्य चालवण्याची भूमिका मांडतो आणि हे लोक बाबासाहेब आंबेडकरांचं आर्थिक धोरण बदलवून यांनी नरेंद्र मोदीनं जीएसटीचा कायदा आणला. हा जीएसटीचा बाबासाहेब आंबेडकरांचं आर्थिक धोरण होतं की मोठ्यांकडून पैसे घ्या आणि मग शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवा. काँग्रेसनी समजा 50-60 वर्ष राज्य केलं जनतेच्या आशीर्वादाने, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या धोरणाप्रमाणे या देशामध्ये राज्य केलं शेवटच्या माणसापर्यंत. तुम्हाला चिचगडवरून आपल्या देवरीपासून तर चिचगडला जायचं तर देव आठवायचे, बाजूच्या फुटाण्याला जायला आपल्याला त्रास होता, रस्ते नव्हते, लाईट नव्हती, पिण्याचं पाणी नव्हतं, दवाखाने नव्हते, शाळा नव्हत्या. काँग्रेसनी या सगळ्या उभ्या केल्या आणि म्हणून आपण लहान लहान गावचे लोक आपण शिकलो, शिकून मोठं झालो. मी पण लहानशा गावात राहतो, 700ची लोकसंख्या आहे. माझ्या गावात जिल्हा परिषद शाळा नसती तर मला शिकायची संधीच मिळाली नसती. आज काँग्रेसने त्या पद्धतीने ह्या देशाला उभं केलं. त्यावेळेस ज्यावेळेस स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेस फक्त 50 गावात लाईट होती. आज देशामध्ये आपण सगळ्या गावात लाईट पोहोचवण्यामध्ये आपल्याला यश आलं. ते बाबासाहेब आंबेडकरांचं आर्थिक धोरण बनवून भाजपनी आणि नरेंद्र मोदींनी जीएसटी आणला. या जीएसटी मध्ये त्यांनी तुमच्याजवळून पैसे जीएसटीतून गोळा करायचे आणि ते अदानी अंबानीच्या घरी पाठवायचे. अदानी अंबानी रोज श्रीमंत होत चालला आणि आम्ही रोज गरीब होत चाललो. या पद्धतीचं धोरण यांचं आहे. म्हणून राहुल गांधी सांगतात की केंद्रात आमचं सरकार आलं तर हे जे जीएसटीचं धोरण जे भाजपने आणलेलं आहे, नरेंद्र मोदींनी आणलेलं आहे, हे धोरण बदलवायचं आणि पुन्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे आर्थिक धोरण होतं, मोठ्यांकडून पैसे घ्यायचे आणि गरिबापर्यंत पोहोचवायचे, ते धोरण पुन्हा या देशात आणायचं, ही भूमिका त्याच्यामधली आहे.
आज आपण पाहतो की नगरपालिकेच्या निवडणुका होत नाही. आता आपल्या जिल्हा परिषद पंचायत समित्या होऊन गेल्या त्या लाटेमध्ये, पण महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका बंद झाल्या. गेल्या 3 वर्षात महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका बंद केल्या. त्याचं कारण असं आहे की डायरेक्ट राज्य सरकार आणि आपल्या देवरीच्या नगरपालिकेचा प्रशासक, आज देवरीमध्ये सगळं घाण, आता निवडणुका लागल्यात, या माजी आमदारानं खूप भूमिपूजन केलं, त्याला म्हणा कागद दाखवा की किती पैसे रेकॉर्डवर आहे, जमा झाले का नगरपालिकेत, नाही झाले. भूमिपूजन केलं. हे 2019 मध्ये सुद्धा या फडणवीसाच्या सरकारमध्ये हाच धंदा केला. त्या पोलीस पाटलाला सांगितलं तुमचं मानधन वाढवलं, ते होमगार्ड असतात बिचारे त्यांना सांगितलं मानधन वाढवलं, जे शिक्षक होते टेम्पररी त्यांना सांगितलं तुमची ग्रांट आम्ही चालू केली. जेव्हा सरकार बदललं काही नाही, कागद फक्त GR काढला, कागदावर पैसे नाही, पोलीस पाटलाचे मानधन थांबलेत, त्या जे बिचारे होमगार्ड काम करतात त्यांचे पैसे थांबलेत. आणि या पद्धतीची वाढ, खोटारडेपणा हे जे भाजपचा आहे तो आताही यावेळेस त्यांनी केलेला आहे. मी आपल्याला या निमित्ताने एवढंच सांगतो की आम्ही तरुणांसाठी विशेष करून जे महाराष्ट्रामध्ये नोकर भरती होते, जवळपास आज 3 लाख पदं महाराष्ट्रामध्ये खाली आहेत, हे सगळेच्या सगळे पदं आम्ही भरू, पण ते पवित्र पोर्टलच्या माध्यमातून नाही भरायचे. आज पोलिसांची भरती असेल तर सकाळपासून आमची मुलगी, आमचा मुलगा धावत बसतो आणि मग तो सगळी मेहनत करतो. आणि जेव्हा लेखी पेपर होते तो पेपर लीक होते सगळ्या परीक्षेमध्ये, मी नुसतं पोलिसांच्याच नाही सांगत, त्या लीक झाला की पुन्हा मग परीक्षा घ्या, पुन्हा 1000 रुपये भरा. आम्ही धोरण असं स्वीकारलं की ह्या जागा 2 वर्षाच्या आत भरल्या जातील MPSCच्या थ्रू, शासकीय व्यवस्थेच्या थ्रू, या पवित्र पोर्टलच्या माध्यमातून नाही. राज्यामध्ये कंत्राटी भरती बंद, हे रेग्युलर शासकीय भरती सुरू होईल, जुने पेन्शन आम्ही लागू करू, अशा पद्धतीचं धोरण महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रामध्ये करणार. या पद्धतीचं महाराष्ट्रनामा आम्ही जनतेच्या समोर ठेवलेला आहे. मी या ठिकाणी एवढंच सांगतो, ही एक चांगली संधी आपल्या गोंदिया भंडारा जिल्ह्याच्या विकासासाठी, महाराष्ट्राच्या तुमच्या जिल्ह्यातला तुमचा भाऊ आणि पोरगा म्हणून महाराष्ट्रामध्ये एक जी संधी आलेली आहे ती संधी कधीही येऊ शकत नाही. या संधीचं सोनं करणं आणि आपल्या भागाचा संपूर्ण विकास करणं, सर्वांगीण विकास करणं, हीच आज आपल्याजवळ एक संधी आलेली आहे. आणि म्हणून राजकुमार पुराम एक उच्च शिक्षित प्रशासकीय अधिकारी म्हणून त्यांनी काम केलं, अशा एका चांगल्या नेतृत्वाला आपल्याला निवडून द्यावं आणि त्यांच्या पंजा या चिन्हाला, मगाशी सांगितलं किरसान साहेबांनी की 2 नंबरवर आहे, 2 नंबर म्हणजे हे विजयाची विक्टरी आहे, याला विजयाची विक्टरी आपण म्हणतो.
आणि म्हणून नामदेव किरसांचाही साहेबांचा नंबर जेव्हा लोकसभेला उभे होते तोही 2 नंबरवरच होता. आणि तुम्ही देवरी आमगाव विधानसभेने नामदेव किरसान साहेबाला जास्त मताधिकाने निवडून पाठवलं होतं. पण ही निवडणूक आपल्या विधानसभेची आहे आणि इथं तुमच्या जिल्ह्याचा पोरगा महाराष्ट्रामध्ये नेतृत्व करेल आणि ह्या निवडणुकीला त्या पद्धतीनं घ्यायचं. हे जात पात भेदभाव, मी तुम्हाला मान अपमानाची एक कथा शिवाजी महाराजांची सांगतो. शिवाजी महाराज हे क्षत्रिय नव्हते, हे आपल्या कुणबी समाजाचे होते. ज्यावेळेस शिवाजी महाराजांनी त्या पेशवाईच्या अन्यायाच्या विरोधात आणि त्यावेळेच्या मुघलाच्या विरोधात लढाई जी सुरू केली आणि ते गडावर गड जिंकत गेले, ते एक एक भाग जिंकत गेले. हिंदवी स्वराज्य स्थापनेचा निर्णय त्यांनी केला. पण त्यावेळेस काय झालं की शिवाजी महाराज क्षत्रिय नसल्यामुळे त्यांना राज्याभिषेक करता येत नव्हता. हा पेशव्यानं एक फतवा काढला. पेशवे आता सत्तेमध्ये आहे देशात आणि राज्यातही. त्यांनी फतवा काढला आणि फतवा काढल्यानंतर की राज्यातले जेवढे पेशवे होते जे राज्याभिषेक करायचे, जसं आता मुख्यमंत्री करायचं असेल तर राज्यपाल त्याचं शपथ घेते, प्रधानमंत्री व्हायचं असेल तर राष्ट्रपती शपथ घेते, तसं त्या काळामध्ये राजा व्हायचं असेल तर त्याला ह्या पेशव्याकडून राज्याभिषेक करावा लागत होता, म्हणजे ब्राह्मणांकडून. तर त्यावेळेस मग शिवाजी महाराजाला महाराष्ट्रात सगळ्या यांनी बहिष्कार टाकला. शिवाजी महाराजांनी गागाभट आणला काशीवरून. गागाभट महाराष्ट्रात आला. गागाभट आल्यानंतर या पेशव्यानं गागाभटाचा विरोध केला. गागाभटाला सांगितलं की तुम्ही राज्याभिषेक करता येणार नाही, कारण की हे क्षत्रिय नाही. मग गागाभट तर येऊन गेला होता. गागाभटला म्हणलं की मी एक प्रस्ताव ठेवतो शिवाजी महाराजाला. शिवाजी महाराज स्वाभिमानी माणूस आहे आणि जो प्रस्ताव ठेवील ते शिवाजी महाराज मान्य करणार नाही. तर शिवाजी महाराजांच्या समोर गागाभटांनी प्रस्ताव दिला की मी हाताच्या बोटानं तुमचा राजतिलक करणार नाही, मी पायाच्या बोटाने तुमचा राजतिलक करेन. शिवाजी महाराजांसमोर संकट आलं, मी जिथपर्यंत राजा होणार नाही तिथपर्यंत माझी प्रजा अशीच वाऱ्यावर राहील. शिवाजी महाराजांनी महाराष्ट्राच्या रयतेसाठी आपला स्वतःचा अपमान सहन केला. पायाच्या बोटानं गागाभटांनी राज्याभिषेक शिवाजी महाराजाचा केला आणि तेव्हा शिवाजी महाराजांना महाराज म्हणता आलं, नाही तर शिवाजी नाही, त्यांना शिवाजी महाराजांची पदवी नव्हती. पण जनतेसाठी त्यांनी अपमान सहन केला, आपल्या लोकांच्या भलेसाठी त्यांनी अपमान सहन केला.
आणि आज मान अपमान हा भाग नाही आहे, आज भाग आहे की आपल्या भागाला जो मागासल्यापणाचा कलंक लागलेला आहे आणि या भाजपने आपल्याला सातत्यानं फसवलेलं आहे, या भाजपला आता धडा शिकवायची संधी आपल्या हातात आलेली आहे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना या निमित्तानं सांगतो की ही लढाई महाराष्ट्र वाचवण्याची आहे, शिवद्रोही लोकांपासून महाराष्ट्र वाचवण्याची आहे. महाराष्ट्र द्रोही, कारण की महाराष्ट्राला गुजरातला गहाण ठेवण्याचं काम या लोकांनी सुरू केलेलं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी एकजुटीनं येत्या 20 तारखेला राजकुमार पुराम महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून त्यांना बहुमतानं निवडून द्यावं ही विनंती करतो. एवढं उशीर झाल्यानंतर सुद्धा आपण एवढ्या मोठ्या संख्येने इथं थांबलात म्हणजे मला विजयाची खात्री तुम्ही या ठिकाणी दिलेली आहे असं मी या ठिकाणी मानतो. आणि मला विश्वास आहे की मोठ्या फरकानं निवडून तर आलेच आहे, पण जास्तीत जास्त मतांनी ते राजकुमार पुराम निवडून यावं ही आपल्या चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
सन्माननीय आमच्या महाराष्ट्र राज्याचे भावी मुख्यमंत्री जे होणार आहेत, 20 तारखेला महाराष्ट्र राज्याचे निवडणुकी आहेत आणि आता
अरे, पक्षप्रवेश आहे म्हणजे पक्षप्रवेश.
नानाभाऊ पटोले साहेब.